parlividhansabha मतदारसंघामध्ये पालकमंत्री dhananjaymunde यांना sharadpawar यांनी घेरण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. राजेभाऊ फड यांचा पक्षप्रवेश त्याचाच एक भाग होता. याबरोबरच परळी मतदारसंघातील बरेच ओबीसी नेते सध्या शरद पवारांच्या पक्षामध्ये आहेत, तर काही जण आणखी प्रवेश करू शकतात असंही म्हटलं जात आहे. नेमकं पाहूया की राजेभाऊ फड यांच्या प्रवेशामुळे परळी मतदारसंघात काय परिणाम होऊ शकतो. जे पवार गटाकडे जे ओबीसी नेते आहेत त्याचा फटका विधानसभा निवडणुकीत dhananjaymunde यांना कोणत्या स्वरूपात किंवा किती स्वरूपात बसू शकतो, dhananjaymunde यांची तयारी नेमकी काय असू शकते परळी मतदारसंघात आणि त्यांना घेरण्यासाठी sharadpawar आणि मनोज जरांगे पाटील यांनी काय व्यूहरचना आखलेली आहे, या सर्व बाबतीमध्ये आपण या विशेष रिपोर्टमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. परळी मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं मुंडे कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी एकोणीसशे ऐंशी पासून किंवा अठ्ठ्याहत्तर पासून खऱ्या अर्थानं परळी, त्यावेळेसचा रेणापूर मतदारसंघ आणि आजचा परळी मतदारसंघ यावरती वर्चस्व मिळवलेलं आहे. जनता किती मुंडे कुटुंबावर प्रेम करते हे अनेक वेळा दिसून आलेलं आहे, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये pankajamunde यांचा जरांगे फॅक्टरमुळे पराभव झाला आणि त्यानंतर कुठेतरी त्यानंतर परळीमध्ये dhananjaymunde यांना हरवण्याची भाषा विरोधक आणि जरांगे फॅक्टर किंवा जरांगे समर्थकाकडून करण्यात येत आहे. त्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की dhananjaymunde यांना खरंच अडचणीत आणण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे तो यशस्वी होतो की काय, कारण त्याला सुद्धा महत्वाचे काही कारणं आहेत. परळी मतदारसंघामधले बरेचसे ओबीसी नेते आज dhananjaymunde यांच्या विरोधात असल्याचं दिसून येत आहे. sharadpawar यांनी dhananjaymunde यांना परळीत घेरण्याचं काम किंवा परळीमध्ये dhananjaymunde कसे गुंततील हे त्यांनी अगोदरच याची आखणी करून ठेवल्याचं सध्या दिसत आहे. dhananjaymunde हे वक्ते आहेत, पक्षाचे प्रवक्ते आहेत, पक्षाचे मोठे नेते आहेत, सभा गाजवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. असं म्हटलं जातं की धनंजय मुंडेंची एक सभा पाच ते दहा हजार मतं त्या उमेदवाराच्या पारड्यात पाडून जाते. त्यामुळे dhananjaymunde यांनी बीड जिल्ह्यातून राज्यामध्ये जास्त सभा घेऊ नयेत यासाठी एकंदरीतच शरद पवारांकडून dhananjaymunde यांना परळीत कसं गुंतवलं जाईल, परळीत त्यांना कसं अडकून ठेवलं जाईल यासाठी आतापासूनच जोरदार व्यूहरचना करण्यात येत आहे. जर पवारांनी ठरवलं त्याप्रमाणे जर झालं तर dhananjaymunde बाहेर जास्त सभा घेऊ शकणार नाही, कारण स्वतःचा किल्ला किंवा स्वतःचे मतदारसंघ आहे, मतदारसंघामध्ये जर त्यांना ते स्वतः अडचणीत वाटले तर निश्चितच ते बाहेर जास्त वेळ देणार नाही.
राजेभाऊ फड जे रत्नाकर गुट्टे, आमदार रत्नाकर गुट्टेचे जावई आहेत, pankajamunde यांचे समर्थक आहेत. यांनी दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये sharadpawar गटामध्ये जाहीर प्रवेश केला. भाजप, शिवसेना, शिंदे शिवसेना यासह अजित पवार गटाचे सुद्धा कार्यकर्ते त्यांच्यासोबत प्रवेशामध्ये होते. एकंदरीत जर सांगायचं म्हटलं तर ओबीसी नेते धनंजय मुंडेंना सोडून जात आहेत. आता आपण पाहूया की परळी मतदारसंघामध्ये किती ओबीसी नेते हे sharadpawar गटाकडे आहेत किंवा पवारांसोबत आहेत. यामध्ये पहिलं नाव येतं फुलचंद कराड यांचं. फुलचंद कराड हे भगवान सेनेचे सरसेनापती आहेत. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या सोबत एकेकाळी ते खांद्याला खांदा लावून काम करत होते. कालांतरानं मुंडे साहेबाला सुद्धा त्यांनी विरोध केला, त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली. त्यानंतर मधल्या काळामध्ये pankajamunde यांच्यासोबत आले, त्यानंतर पुन्हा विरोधात गेले. लोकसभेला सुद्धा फुलचंद कराड हे pankajamunde यांच्या विरोधामध्ये होते. एक बरंचसं मतदान त्यांच्या मनावर होतं किंवा त्यांना मानणारा बराचसा वर्ग परळी मतदारसंघात आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे ते सुद्धा आज पवार गटामध्ये आहेत आणि त्याचाही फटका काही प्रमाणात का होईना धनंजय मुंडे यांना विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. दुसरं नाव आहे सुदामती गुट्टे. सुदामती गुट्टे या गंगाखेडच्या आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी आहेत, राजेभाऊ फड यांच्या सासूबाई आहेत आणि पवार गटाच्या नेते आहेत. सुदामती गुट्टे यांचा जनसंपर्क चांगला आहे. सरळ साधा स्वभाव असल्यामुळं त्यांच्याशी जोडलेले लोक तुटत नाहीत, त्यामुळे बऱ्यापैकी मतदान त्यांच्या मनावर होऊ शकतं असंही म्हटलं जात आहे. त्यानंतरचं नाव आहे बबन गीते. बबन गीते हे विधान लोकसभा निवडणुकीच्या किंवा पवार जे काही राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, फुटल्यानंतर बबन गीते यांनी sharadpawar पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला होता. पाचशे गाड्यांचा ताफा जे त्यांनी आणला होता पक्षप्रवेशासाठी, त्या ताफ्याची संपूर्ण राज्यामध्ये चर्चा झाली होती. मात्र मध्यंतरीच्या कालावधीमध्ये लोकसभा निकालानंतर जो काही जो काही परळीमध्ये गोळीबार झाला, त्या गोळीबार प्रकरणामध्ये त्यांचं नाव आलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि आज ते जेलमध्ये आहे. बबन गीते यांनी कमी कालावधीमध्ये परळी मतदारसंघात एक चांगलं वलय निर्माण केलं होतं, त्यांचं नाव चांगलं झालं होतं. कुठंतरी धनंजय मुंडे यांना बबन गीते हे कडवी झुंज देऊ शकतात अशी चर्चा होत होती. मात्र ते जेलमध्ये गेल्यानं आजच्या घडीला तरी त्यांचं नाव काही प्रमाणात का होईना पाठीमागं पडल्याचं दिसत आहे. त्यानंतरचं नाव आहे जे आता दोन दिवसापूर्वी पक्षप्रवेश झाला ते राजेभाऊ फड. राजेभाऊ फड मग सांगितल्याप्रमाणे राजेभाऊ फड हे रत्नाकर गुट्टेंचे जावई आहेत, सुदामती गुट्टे यांचे जावई आहेत.
आणि राजेबाबा फड हे उद्योगपती आहेत, सर्वसामान्यामध्ये त्यांचं नियमितपणे वावर असतो. त्यामुळे एकंदरीतच परळी मतदारसंघात दहा पंधरा हजार मतदान त्यांच्या मनावर होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. त्यानंतरचं नाव येतं प्राध्यापक टी पी मुंडे. प्राध्यापक टी पी मुंडे हे संपूर्ण महाराष्ट्राला नाव माहीत आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या विरोधामध्ये त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या आणि पन्नास ते सत्तर हजार ऐंशी हजारापर्यंत त्यांनी परळी मतदारसंघातून किंवा रेणापूर मतदारसंघातून मतदान घेतलेलं आहे. टी पी मुंडे यांचं नाव त्यामुळंच आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे. भाषा शैली जबरदस्त आहे, वक्ते आहेत आणि आक्रमक बोलतात. त्यामुळे टी पी मुंडे हे सुद्धा सध्या dhananjaymunde यांच्यापासून अलिप्त आहेत. अजून त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे, काँग्रेसमध्ये आहेत किंवा काय करणार आहेत भविष्यामध्ये हे अजून स्पष्ट नाही. त्यामुळं ओबीसी नेते बऱ्यापैकी dhananjaymunde यांच्या परळी मतदारसंघात विरोधात आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे सध्या उमेदवारी मागत आहेत. दुसरे राजेश देशमुख हे सुद्धा उमेदवारी मागत आहेत. हे दोन मोठे नेते सुद्धा dhananjaymunde यांच्या सध्या विरोधामध्ये आहेत. एकंदरीत आजच्या घडीमध्ये पवार आणि जरांगे पाटील यांच्या माध्यमातून dhananjaymunde यांच्या विरोधकांची मोठ आवळण्यात आलेली आहे असं एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे कुठेतरी विधानसभा निवडणुकीत या सर्व बाबीचा dhananjaymunde यांना मोठा त्रास होणार आहे, मोठी अडचण त्यांची होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. मात्र dhananjaymunde यांनी जे काही पाच वर्षात कामं केली, जे काही लोकं जोडली, कार्यकर्ते जोडली, या बाबीमुळं किंवा या गोष्टीमुळं dhananjaymunde यांना जसं वाटतंय त्या प्रमाणामध्ये निवडणूक जड जाणार नाही असं सुद्धा मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळं dhananjaymunde या सर्व गोष्टीतून पुढे जातील आणि त्यांचाच विजय होईल असं सध्या मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे. त्यामुळे आपण पाहूया की नेमकं काय होणार, अजून चित्र कसं बदलतंय परळी मतदारसंघातलं. आणखी काही धनंजय जसं आता पवारांनी डाव टाकला तसं dhananjaymunde सुद्धा भविष्यामध्ये डाव टाकू शकतात, काही लोक त्यांच्या पक्षात ते घेऊ शकतात. नेमकं पाहूया की परळी मतदारसंघात भविष्यामध्ये काय होणार आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.